एस टी महामंडळाच्या प्रवाशांसाठी खुशखबर, एस टी बसचे लोकेशन कळणार आता घरबसल्या. स्थानकात येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला आपली बस केव्हा येणार हा एकच प्रश्न सतावत असतो. आता प्रवाशांची ही चिंता दूर झाली आहे. त्यांना हवी असलेली बस कुठे आहे, किती वेळात स्थानकावर येणार आहे, यासह अनेक प्रश्नांची उत्तरे एका क्लिकवर मिळणार आहेत. M S R T C ॲपच्या माध्यमातून मोबाईलवर एस टी कुठे थांबली, कधीपर्यंत पोहोचेल याची इत्थंभूत माहिती तुम्हाला कोठूनही मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने प्रवाशांच्या सोयीकरता Vehicle Tracking System M S R T C Computer हे नवीन ॲप तयार केले असून रेल्वे विभागाच्या माहितीप्रमाणे एस टी महामंडळ प्रवाशांची माहिती उपलब्ध करून देत आहे. हे जी पी एस म्हणजे ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम या यंत्रणेमुळे शक्य होणार आहे. महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या या नवीन उपक्रमामुळे प्रवाशांची चांगली सोय होणार आहे. बस कुठे आहे ते त्यांना आता घरबसल्या कळणार आहे. या सुविधा आहेत ॲपमध्ये. ॲपमध्ये तिकीट आरक्षण, लोकेशन ट्रॅकिंग, बस मार्ग, महिला सुरक्षितता, मार्गस्थ गाडीत झालेला बिघाड, वैद्यकीय मदत आणि अपघाती मदताची सुविधा दिली आहे. M S R T C Computer app play स्टोअरवर उपलब्ध आहे आणि ते मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये वापरता येऊ शकते. हे ॲप वापरण्यास सोपे आहे. अपघात झाल्यास मदत मिळवण्यासाठी महिलांना शंभर किंवा एकशे तीन क्रमांकावर संपर्क साधता येईल. तसेच अपघाताची माहिती आणि वैद्यकीय मदत ॲपद्वारे मागवता येणार आहे. बसेसना V T S vehicle tracking system बसवली आहे, ज्यामुळे प्रवाशांना बसचे स्थान आणि वेळापत्रक यांची माहिती मिळू शकेल. अभिप्राय आणि तक्रारी नोंदविण्याची सोय. एस टी प्रवाशांना ऑनलाईन अभिप्राय देण्याची सुविधा आहे. तक्रारींसाठी वाहक चाहक वाहक चालक, बसस्थिती, बससेवा, ड्रायव्हिंग, मोबाईल ॲप अशी विभागणी केली आहे. तक्रार करताना प्रवाशांना मोबाईल क्रमांक आणि वाहन क्रमांक नोंदवावा लागेल.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.